चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची दिलासादायक वार्ता की सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार आहे आता या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची दिलासादायक वार्ता की सामान्य शेतकरी मित्रांना आता मिळणार आहे या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ. मग सामान्य शेतकरी मित्रांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की जर हा ओला दुष्काळ सरसकट मिळणार असेल तर हा ओला दुष्काळ आम्हाला कधीपर्यंत मिळू शकतो आणि हा जो ओला दुष्काळ आहे या अंतर्गत मिळणारी मदत ही हेक्टरी किती असू शकते. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं या ठिकाणी अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं दिलासादायक अपडेट व्हिडिओच्या रूपानं मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची दिलासादायक वार्ता की सामान्य शेतकरी मित्रांना आता लवकरच मिळणार आहे सरकारकडून सरसकट ओला दुष्काळ. मग अशा परिस्थितीमध्ये हा जो ओला दुष्काळ आहे हा कधीपर्यंत मिळणार आहे, या ओल्या दुष्काळामध्ये मिळणारी मदत ही हेक्टरी किती असणार आहे, सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगतो. मित्रांनो, आपण जर बघितलं तर मागच्या दोन ते चार दिवसांमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला जो कमी दाबाचा पट्टा होता त्याच्यामुळे आपल्या राज्यभर सगळीकडे धोधो पाऊस कोसळला. याच्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण इथल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अति पाऊस झाला आणि काही महसुली मंडळांमध्ये तर खूप मोठं नुकसान झाले. आणि नामदार जे आपले देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री त्यांच्या मते नुकसान हे खूप मोठं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार सुद्धा ॲक्टिव्ह मोडवर आले आणि लवकरच सरकार सामान्य शेतकरी मित्रांना दिलासा देणार आहे आणि या अंतर्गत आपल्याला ओला दुष्काळ सरसकट मिळताना दिसू शकतो. प्रश्न उपस्थित झालाय की हा ओला दुष्काळ कधीपर्यंत मिळू शकतो.
जर याचा विचार केला तर हा ओला दुष्काळ दिवाळीपर्यंत हस्तांतरित करण्याचा विचार सरकारकडून चालू आहे. कारण एक महिन्यापर्यंत आपल्याला नुकसान किती झाले याचं पंचनामे करायला लागतील, त्यानंतर सर्व आकडेवारी एकत्रित करून जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती ही टोटल पेमेंट दिली जाणार, त्यामुळे दिवाळीपर्यंत वेळ लागू शकतो असं सूत्रांच्या माहितीनुसार आहे. पण सरकारला एवढीच विनंती आहे की दिवाळी फार दूर होईल, जर शक्य असेल तर दसऱ्यापर्यंत आपण ही मदत वितरित करायला हवी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मदत किती मिळणार. आता यानुसार मतमतांतरे आहेत, परंतु जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे त्याच्या अनुसार ही मदत हेक्टरी आठ ते दहा हजार रुपये असू शकते. मी हे कोरडवाहूबद्दल बोलतोय, जे बागायती पिकं आहेत तिथं मदत ही अधिक असण्याची शक्यता आहे. आता काही जणांनी असा पण प्रश्न विचारला की बाबा आम्ही तर यंदा काही विमा भरला नाही, मग आम्हाला मदत मिळणार का नाही? तर लक्षात घ्या, विमा जर आपण भरलेला असेल तर त्याची मदत ही तुम्हाला वेगळी मिळेल. सरकार जी मदत करणार आहे त्याचं विम्याशी घेणं देणं नाही. म्हणजे तुम्ही विमा भरलेला असो नाहीतर विमा भरलेला नसो, आपल्याला सरकारची ही असणारी मदत मिळणार आहे. म्हणजे सामान्य शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक वार्ता आहे की लवकरच आपल्याला आपल्या खात्यावरती सरकारकडून आठ ते दहा हजार रुपये हेक्टरी ओल्या दुष्काळाची मदत मिळताना दिसू शकते. आणि सरकारला सुद्धा एवढंच म्हणणं आहे की जशी एखादी गाडी असते, गाडीमध्ये पेट्रोल टाकलं तर ती गाडी चालते, आणि जर आपल्याला स्वतःचं मानव जातीचं हे रहाट गाडगं चालवायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपलं इंधन म्हणजे आपल्या शेतकऱ्यांकडून मिळणारे गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी आहे. आणि जर उभ्या जगाचा पोशिंदा जो की आपल्याला इंधन देतो तो जर अडचणीत आला आणि त्याची अडचण दूर झाली नाही तर ही असणारी आपली मानव जातीची गाडी बंद पडू शकते. म्हणून सरकारने सुद्धा तत्परता दाखवावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना हेक्टरी जेवढी जास्त होईल तेवढी मदत देऊ करावी. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि दिलासादायक वार्ता की लवकरच सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी सरकारकडून मिळू शकते सरसकट ओल्या दुष्काळाची मदत. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. अशीच नवनवीन माहिती वेळेवरती पाहायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.